दोन हजार तेवीस साली झालेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या पोलीस उपनिरीक्षक पदाच्या परीक्षेमध्ये महाराष्ट्रातून मुलींमध्ये पहिली आलेल्या अश्विनी केदारी हिचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला. पाणी गरम करण्यासाठी त्यांनी एका उपकरणाचा वापर केला आणि ते पाणी अंगावरती पडून त्यांचं अंग ऐंशी टक्के भाजले. पिंपरी चिंचवड शहरातील एका खासगी रुग्णालयामध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू होते आणि याच उपचारादरम्यान त्यांचे प्राणज्योत मावळली. नक्की काय घडलं असावं, ही घटना हिटरमुळे घडली की गिझरमुळे घडली हे जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत पिंपरी चिंचवड शहरातील सूर्या इलेक्ट्रॉनिकमध्ये काम करणारे टेक्निशियन आहेत आकाश वाडेकर. अ, काय सांगाल, ए, जी घटना घडली अत्यंत दुर्दैवी घटना आहे, या घटनेला खरंच गिझर जबाबदार आहे की ही घटना हिटरमुळे घडली असेल? कारण जी माहिती समोर येते त्यानुसार एक पन्नास लिटरचं प्लॅस्टिकचं ड्रम होतं आणि त्या ड्रममध्ये हे पाणी गरम केलं जात होतं. या घटनेमध्ये नक्की कशाचा वापर करण्यात आला होता, काय मत असावं तुमचं याबाबत?
घटना नक्कीच दुर्दैवी असेल ही, पण ही घटना नेमकी
पुढे या, पुढे.
ही घटना नेमकी ही हिटरमुळे झालेली आहे. गिझरमुळे शक्यतो होत नसते.
हम्म.
हिटर जो असतो तो दोन हजार किलोवॅट ते पाच हजार किलोवॅटचा असतो आणि तो आपण एका ड्रममध्ये ठेवतो आणि त्याला ऑटो कट ऑफ सिस्टम नसते.
हम्म. हम्म.
त्यामुळे ते पाणी खूप गरम झाल्यामुळे ते पाच हजार टेम्परेचरच्याही पुढती गेल्यामुळे ते गरम पाणी खूप उकळल्यामुळे ती दुर्दैवी घटना घडलेली आहे. जर त्या रॉड ऐवजी जर तुम्ही A B S food grade प्लास्टिकचा जर गिझर वापरला असता तर ही घटना घडलेली नसती, कारण की याच्यामध्ये तुम्हाला ऐंशी टेम्परेचरला ऑटोमॅटिक कट ऑफ होतो गिझर, त्यामुळे जीवितहानी होण्याचा प्रश्न उद्भवत नाही.
साधारण आपण पाहिले तर गिझर आणि हिटरमध्ये काय फरक असतो?
गिझरमध्ये गिझर जो आहे तो प्लास्टिक बॉडीमध्ये असतो आणि हिटर जो असतो तो कॉईलमध्ये असतो. जे कॉईलची जी हिटिंगची जी क्षमता असते ती खूप हायली असते आणि ऑटो कट ऑफ सिस्टम नसल्यामुळेच तो बंदच होत नाही. तो स्वतः आपला मॅन्युअली बटन, इलेक्ट्रिसिटीचं बटन बंद करून आपण ठेवावा लागतो आणि तो जो रॉड आहे तो बकेटामध्ये ठेवून किंवा ड्राममध्ये ठेवून ते स्वतःला आपल्याला बंद करायचं होतं, ते त्यांनी बंद केलं नसल्यामुळे ही घटना घडली आहे. गिझरमध्ये शक्यतो असं होतच नाही. जरी गिझर कंटिन्यू चालू असेल तर तो ऑटोमॅटिक कट ऑफ होतो. तीन तीन तासाला तो ऑटोमॅटिक गिझर बंद होतो, चार तासाला बंद होतो, परत चालू होतो. त्यामुळे ऑटो कट ऑफ सिस्टममुळे गिझर कधीच गिझरमध्ये कधी जीवितहानी होत नाही. त्यामुळे रॉडमुळे अशा घटना घडू शकतात. त्यामुळे शक्यतो रॉड यूज नाही केला तरी चालेल. तर रॉड यूज केला तर त्याची आपण स्वतः काळजी घेतली पाहिजे.
साधारण काय कशा प्रकारे ही काळजी घेतली पाहिजे, गिझर असेल किंवा हिटर बाबत कशा प्रकारचे अ, नागरिकांनी काळजी घेतली पाहिजे?
जर शक्यतो सामान्य लोक जे आहेत ना ते गिझर वापरत नाहीत, रॉड वापरतात, पाणी म्हणजे बकेट वगैरे वापरून. शक्यतो रॉड वापरताना एक तर कमी किलो वॅटचा वापरावा. सोळाशे वॅट ते दोन हजार वॅटचा वापरला तर काही होत नाही लवकर. म्हणजे आणि शक्यतो कस्टमरने किंवा नागरिकांनी स्वतः काळजी घेतली पाहिजे की ते पाणी गरम झाले का, स्वतः त्यांनी बटन बंद केलं पाहिजे. एवढी स्वतःनेच काळजी घेतली पाहिजे. त्याच्यामध्ये कुठलीही असं यंत्रणा नाही की ते ऑटोमॅटिक बंद झाली पाहिजे. स्वतः काळजी घेतली पाहिजे नागरिकांनी. शक्यतो जर रॉड वापरला तर स्वतः काळजी घ्यावी, नाहीतर रॉड वापरू नये असं तर माझं म्हणणं आहे. रॉड हे खरं तर घातक आहे खूपच, गिझर घातक नाही.
गिझरमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारची यंत्रणा असते जेणेकरून अशा प्रकारच्या घटना टळू शकतात?
गिझरमध्ये एबीएस फूड ग्रेड प्लास्टिकचा टँक असतो. जे प्लास्टिक जे आहे ते हायेस्ट क्वालिटीचं प्लास्टिक असतं, त्यामुळे ते ऑटोमॅटिक कटअप होतं, लवकर हीट होत नाही. ऐंशी टेम्परेचरला गिझर हा ऑटोमॅटिक बंद होतो, त्यामुळे काही प्रॉब्लेम होत नाही. अनेक ब्रँडचे येतात, त्यामध्ये लोकल ब्रँड असू शकतात. लोकल ब्रँडमुळे पण थोडंसं जीवितहानी होण्याची शक्यता असते. त्यामुळे ब्रँडेड क्वालिटीचं जर वापरलात एबीएस फूड ग्रेड प्लास्टिकचा तर अजिबात काही जीवितहानी होत नाही. त्यामुळे गिझर वापरावं जास्तीत जास्त.
अशा प- कुठल्या प्रकारची यंत्रणा गिझरमध्ये असते की जेणेकरून विशिष्ट तापमानाला जर पाणी गरम झालं तर ते पाणी जो गिझर असतो त्याचं बटन पूर्णतः बंद होतं?
त्याच्यामध्ये थर्मल प्रोटेक्टर म्हणून टेक्नॉलॉजी दिलेली आहे. जर ऐंशी टेम्परेचरला पाणी हीट होत असेल तर तो ऑटोमॅटिक कटअप होतो, त्यामुळे गिझर ऑटोमॅटिक बंद होईल, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही.
खरं तर जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी होती आणि ह्या घटनेमध्ये हिटर आणि रॉडचा वापर करण्यात आला अशी माहिती समोर येते. जर या दुर्घटनेमध्ये जर गिझरचा वापर केला असता तर ही दुर्घटना पूर्णतः टळली असती असं मत जाणकारांनी व्यक्त केले. Suraj Kasbe, N D T V Marathi, Pune.